नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A.G.Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नुकतंच बघितलंय सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांचा पोलीस भरतीचा जी आर आपल्यासमोर आलेला आहे. मग आज आपण काय बघणार आहे, तर आज आपण इथे बघणार आहे बोंबलीच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर. आता म्हणले, आधी अठ्ठ्याण्णव हजार म्हणले होते भाऊ, मध्ये मध्ये बारा हजार तेरा हजार प्लस म्हणले होते, आता सतरा चारशे एकाहत्तर म्हणते. नेमकं हाय तरी काय मॅटर, आणि मग हे होईल का नाही होणार ही गोष्ट आपण इथे बघणार. त्यानंतर महत्वाची गोष्ट बघणार, जर होणार असेल तर कधी होणार, तो हा ग्राउंड कधी असेल, तो हा लेखी परीक्षा कधी असेल, आणि तुही तयारी किती रे, तुही तयारी किती हे पण आपण बघणार आहे. तर लेकरांनो चला द्या लक्ष, सतरा हजार चारशे एकाहत्तर या पदांचा जो जी आर आपल्यासमोर आलेला आहे तो एकदम सत्य आहे. रिक्त पदे भाऊ, रिक्त. आणि तुला सांगतो सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांमध्ये प्लस किंवा मायनस थोडंफार होऊ शकतं, पण आपण एवढे पद आता धरून चालायचं. किती? सतरा हजार चारशे एकाहत्तर इतकी पद भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत असं त्यांना काय करायचंय, म्हणायचंय, भरतीसाठी उपलब्ध होणार आहे. आता लक्षात घ्या, या सतरा हजार चारशे एकाहत्तर मध्ये कोण कोण असणार? मग पोलीस शिपाई असणार का? असणार. पोलीस शिपाई पण असणार. आपला बँड्समन असणार का? हो, त्याला पण घ्यायचं आपल्याला. ढंडा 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 नुसतं नाचायचं बाबा आता, कारण हे वर्ष तुला सांगितलं होतं दोन हजार चोवीस हे वर्ष तुझ्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे आणि ती संधी तुझ्या समोर आता चालून आलेली आहे. आता तुही तयारी किती हे आपल्याला गरजेचं आहे. तर बघ, त्यात पोलीस शिपाई असणार, बँड्समन असणार, त्यानंतरला ड्रायव्हर भाऊ असणार, पोलीस चालक सुद्धा तिथे असणार, त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई एस आर पी एफ ह्यो सुद्धा तिथे असणार, राज्य राखीव पोलीस दल. त्यानंतरला कारागृह शिपायाच्या सुद्धा जागा याच्यात असणार आहे, लक्षात ठेवा. एवढ्यांचे मिळून सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती ते होणार आहे. किती? सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती होणार आहे. आणि या भरतीच्या प्रक्रियेला नेमकं सुरुवात कधी होईल बुवा? सर्वात महत्वाची गोष्ट मास्तरा, सुरुवात कधी होईल ते सांग भाऊ, हा बाकी काही नको है का नाही? तर आता लक्षात घ्या, पोलीस भरतीच्या फॉर्म भरण्याला सुरुवात शंभर आणि एकशे एक टक्का छाती ठोकून सांगतो फेब्रुवारी महिन्यातच होणार. काय सांगतोय? फेब्रुवारी महिन्यात छाती ठोकून सांगतो तुला, पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याला काय होणार आहे? सुरुवात होणार आहे.
मग आता अजून किती दिवस लागेल तर तुला सांगतो. तुला आठवतं का मागच्या दहा दिवसापूर्वी मी पुण्याला आलो, पुण्याला आलो मी पोलीस भरतीच्या रिक्त जागांच्या पत्रावरती सही केली. आता ते मुख्यमंत्र्याकडे पाठवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना सही केल्यानंतर ते गृहमंत्र्याच्या विभागाकडे जाणार आहेत. हा डायलॉग तुला आठवतं का? कोणाचा होता बाबा डायलॉग आठवतं का? आठवतं? अर्थमंत्र्या डायलॉग होता ना महाराष्ट्राच्या, होता का नव्हता? मग दहा दिवसाचा गॅप पडला, अजून दहा दिवसाच्या गॅपने डायरेक्ट फायनल जी आर तो समोर येणार. आणि मग तो जी आर तो समोर आल्यानंतर नंतर तिथून पुढे दहा दिवसानं फॉर्म भरायला सुरुवात होणार. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुला सांगतील या जिल्ह्यात ह्या कॅटेगरीला एवढ्या जागा आहे, या जिल्ह्यात तुला एवढ्या जागा आहे, तुला कुठं भरायचा, तुला एक भरायचा का चार भरायचे, या सगळ्या गोष्टी मग ते तिथं आपल्याला सांगतील. कधी? लगेच पुढल्या दहा दिवसामध्ये. आणि त्यानंतरला आपली फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. आता फॉर्म भरल्यानंतर मास्तर पहिलं हे सांग बरं, अबे आधी ग्राउंड होईल का लेखी परीक्षा होईल, हे गरजेचं आहे मास्तर. तर लक्षात घे बाब्या, सर्वात पहिल्यांदा तू ही मैदानी चाचणी होणार. मैदानी चाचणी जर तू पोलीस शिपाईची देत असेल तर पन्नास मार्काची होणार. मग या पन्नास पैकी तुला किती येते आज? आज तुला किती येते? तीस चाळीस नाही उपयोग, पंचेचाळीस प्लस आले पाहिजे. हान सोळाशे फेक गोळा मार शंभर, आपला एकच फंदा सोळाशेचा बंदा. काय तर लक्षात घे, मैदानी चाचणी तुझी होणार. मग मैदानी चाचणी नेमकं कधी होणार? ए कधी होणार मैदानी चाचणी कधी होणार? तर बाब्या लक्षात घे, आता आचारसंहिता कधी लागू होते? मार्च दोन हजार चोवीस मध्ये. मार्च दोन हजार चोवीस मध्ये आचारसंहिता लागू होत आहे. मग आता या महिन्यात आचारसंहिता लागू होते. मग जर जर भाऊ यांनी आपल्यावर दया दाखवली आणि हे म्हटले फेब्रुवारी महिन्यामध्ये जेव्हा फॉर्म सुरू झाला तेव्हाच यांनी जर आपल्याला मैदानी चाचणीची तारीख दिली, एप्रिल मे जून मैदानी चाचणीची जर तारीख दिली फॉर्म सुरू असताना, तर आचारसंहितेमध्ये त्यांना मैदानी चाचणी घ्यावी लागेल. ओके, काय म्हटलं? जर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची जर तारीख तुमच्या समोर आली तर आचारसंहितेमध्ये मैदानी चाचणी होईल, आणि जर तारीख तुमच्या समोर नाही आली तर विधानसभा आणि लोकसभा यांच्यामधल्या कार्यकाळात होईल जुलै ऑगस्ट मध्ये, आणि जर तेव्हा नाही झाली तर मग ऑक्टोबर फिक्स. ओके, लक्षात ठेव. मग आता नक्की कधी होईल तर आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्येच कळेल. जेव्हा आपले फॉर्मची प्रक्रिया सुरू होईल तेव्हाच आपल्याला कळेल की नेमकं मैदानी चाचणी केव्हा होईल. जर त्यांनी आचारसंहितेच्या आधी जर आपल्याला तशी तारीख दिली तर शंभर टक्के तू आताच धरून चाल की पुढल्या तीन महिन्यामध्ये तुला मैदानी चाचणीला फेस करायचा आहे. तीन ते चार महिन्यामध्ये, हा म्हणजे मे आपण धरू शकतो, मे जून. ओके, तर मे महिन्यामध्ये म्हणजे चार महिन्यामध्ये पुढल्या आपल्याला मैदानी चाचणी द्यायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जर त्यांनी आचारसंहितेच्या आधी मैदानी चाचणीचा उल्लेख केला नाही तर मग दिवाळी उगणार.
आणि मग त्यानंतर पंचेचाळीस दिवसानं तो हा लेखी पेपर असणार. ओके, हा पॉईंट लक्षात ठेव. त्यानंतर तो हा काय असणार, लेखी पेपर असणार पंचेचाळीस ते साठ दिवसांनी. हा, तर या पद्धतीने तुझं सगळं नियोजन पुढे असणार आहे. मग आता तू कुठे आहे, बरोबर आहे की नाही? तो हा शंभर किती आहे, तो हा सोळाशे मीटर किती, तो हा गोळा किती आहे, हे तू पाहणं गरजेचं आहे ना. ए बाबिया, कमी पाहिलं येऊ तुला, तू राहतो गडचिरोलीला, एक बाब्या राहतो कोल्हापूरला, पाटील मास्तर ये बोमटे मारीत महाग्राउंड पाहिला आहे का नाही बाब्या? तर त्यामुळं आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तू जर एक टाइम तो हा मैदानी चाचणीची तू तयारी करत असेल, तो या ग्राउंडची तयारी करत असेल, तर ही आता तो दोन टाइम करायची. किती टाइम करायची? दोन टाइम करायची. किती? दोन टाइम. तू जर एक तास करायचं असेल तर आता तो किती तास करायची? दीड ते पावणे दोन तास करायची. मैदानी चाचणी तुझं काय करायची बाब्या, प्रॅक्टिस वाढवायची आहे. तेव्हा येणाऱ्या काही कालावधीमध्ये तू तुझं मैदान आउट ऑफ करू शकतो. आणि तुला जर वाटत असेल नाही मास्तर मी तीन महिन्यात करू शकतो, तू काही काय बोललं, तर धतुऱ्या अख्ख्या तीन वर्षात तू काय केलं नाही, तीन महिन्यात होणार नाही. तुला सांगतो तसं कर, दोन दोन टाइम मैदानी चाचणी कर, आउट ऑफ होईल. हं, आगाव डायलॉग हाणायचे नाही. ओके, हा पॉईंट लक्षात ठेव. त्यानंतरला राहिला लेखी परीक्षेची गोष्ट, तर तुम्हाला माहितीये पाटील मास्तरचा नाद करायचा नाही. तर तुमच्यासाठी लेकरांनो आपण पोलीस भरतीची रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहे, तुला वेळ भेटेल तेव्हा तू लेक्चर कर, संपूर्ण संपूर्ण सिलेबस तू हा कंप्लीट केला जाईल. प्लस तुला पन्नास सराव पेपर भेटतील. किती? पन्नास. आणि हे सगळं किती रुपयाला भेटणार आहे? सातशे पन्नास रुपयाला भेटणार आहे. सत्तावीस सराव पेपर ऑलरेडी अपलोड झालेले आहेत, बाकीच्यांचं काम चालू आहे, काही करंटचे येतात त्याला पुढे घ्यावं लागतात भाऊ, आहे का नाही? तर सातशे पन्नास रुपयात नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे, यावरती एक्स्ट्रा पंचवीस टक्के कुपन कोड तिथे अप्लाय करायचा आणि सातशे पन्नास रुपयामध्ये ही बॅच परचेस करायची. रेकॉर्डेड बॅच आहे, एकदम सुंदर बॅच आहे. आधी आपली ऍप डाउनलोड कर the AK अकॅडमीची. जर काही अडचण असेल, नाही ऍप भेटली तर माझा मोबाईल नंबर आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज कर त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. आणि बॅच तू डोळे झाकून जॉईन करून टाक, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही पुराव. येणाऱ्या सतरा हजार मध्ये एक जागा तू ये फिक्स ठेव, एक जागा तो या मायबापाच्या डोक्यावरच जर तुला ओझं कमी करायचं असेल तर या भरतीमध्ये तो सिलेक्शन झालं पाहिजे लेकरा, ही गोष्ट लक्षात ठेव. ओके, तर याच जिद्दीनं याच तळमळीने आता आपल्याला इथून पुढे तयारी करायची आहे, गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतरला आपण पोलीस भरतीसाठी युट्यूबला नेहमी लाईव्ह लेक्चर घेत असतो, तीन तीन चार चार तास एक तास. आता आपण संध्याकाळी सात वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत आपलं लाईव्ह लेक्चर असतं, तेही लेक्चर तुम्ही करा. एकदम सुंदर कार्यक्रम आहे, अजिबात पोट्यावर टेन्शन घ्यायचं नाही. याच युट्यूब चॅनलवरती आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो. हा पॉईंट क्लिअर झाला. त्यानंतरला ही मराठी व्याकरणाची बॅच आहे. तुला फक्त मराठी व्याकरण पाहिजे असेल तर एका वर्षाची ही बॅच आहे. दोनशे नव्याण्णव रुपयावरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, दोनशे तीस रुपयापर्यंत तुला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतरला गणित आणि बुद्धिमत्ता आणि भूमितीची एक रेकॉर्डेड बॅच आहे, हिचाही कालावधी एक वर्षाचा आहे. तीनशे नव्याण्णव रुपयाची फी आहे. यावरती देखील तुला पंचवीस टक्के डिस्काउंट उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे ही बॅच तुला तीनशे पस्तीस रुपयापर्यंत तुला काय तिथे मिळते. ही बॅच तू परचेस करून तू तिचा फायदा घेऊ शकतो. काही अडचण असू दे, कसा फॉर्म भरायचा मास्तर, कोणते डॉक्युमेंट गोळा करून ठेवू, आम्ही परीक्षात बसू का नको बसू, या काही अडचणी असेल तुझ्या तर केव्हाही तू मला कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यानंतरला ज्या विद्यार्थी मित्रांचं वय एकोणावीसशे नव्वद नंतरचा जन्म असेल, एकोणनव्वद नव्वद नंतरचा, तर ते शंभर टक्के पोलीस भरतीला बसतील. हाही मुद्दा लक्षात ठेवा लेकरांनो, तयारी सोडू नका. ओके, तर त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा नंबर आहे. केव्हाही तुम्ही मला काय करू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.